मनुस्मृतीचे दहन करत असताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. या घटनेचा भारतीय जनता पक्षाने संपूर्ण राज्यभर विविध आंदोलने करून निषेध नोंदवला आहे. त्याच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे आमदार निलय नाईक यांच्या नेतृत्वात पुसद येथे निषेध आंदोलन करण्यात आले. आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी केली. निषेध आंदोलनात पुसद येथील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत जे कृत्य काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी जो प्रकार काल केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि या जितेंद्र आव्हाडच्या कृतीमुळे सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय वेदना झालेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या आदेशानुसार पुसदमध्ये जितेंद्र आव्हाडच्या फोटोला जोडो जोडो मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जोड्यानी मारून आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी त्या कृतीचा धिक्कार करतो आणि अशा प्रवृत्तीला शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे ही जाहीररित्या मागणी करतो. जय भीम.